कपाळावर टिळा लावणे धार्मिक दृष्टिकोनातून चांगले मानले जाते. काही लोकांना रोज टिळा लावणे आवडते. असेही काही लोक आहेत जे कोणत्याही विशेष प्रसंगी किंवा मंदिरात जाऊन टिळा लावतात. हिंदू धर्मात टिळा लावणे अनेक प्रकारे शुभ मानले जाते. याशिवाय टिळा लावण्याचे अनेक फायदे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. राशीनुसार टिळक लावल्याने प्रत्येक कामात प्रगती होते असे मानले जाते. यासोबतच ग्रहाच्या वाईट प्रभावाचा परिणाम होत नाही. कोणत्याही राशीला कोणता रंग किंवा कोणता तिलक लावावा? मेष या राशीच्या लोकांनी लाल चंदन किंवा कुमकुमचे टिळा लावणे चांगले. मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रह असून त्याचा संबंध लाल रंगाशी आहे. या रंगाचे टिळा लावल्याने प्रत्येक कामात यश मिळते. वृषभ वृषभ राशीच्या लोकांनी कपाळावर पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा. या राशीचा शासक ग्रह शुक्र आहे. शुक्र पांढऱ्या रंगाशी संबंधित आहे. मिथुन मिथुन राशीच्या लोकांसाठी अष्टगंधाचा टिळा लावणे शुभ मानले जाते. या राशीचा अधिपती ग्रह बुध आहे. कर्क कर्क राशीच्या लोकांवर चंद्राची विशेष दृष्टी असते. चंद्राचा संबंध पांढऱ्या रंगाशी आहे. अशा स्थितीत या राशीच्या लोकांनी पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा. सिंह सिंह राशीच्या लोकांसाठी लाल रंगाचा टिळा लावणे शुभ असते. या राशीत सूर्य बलवान आहे. कन्या या राशीच्या लोकांनी चंदनाचा टिळा लावावा. कन्या राशीच्या लोकांना रक्तचंदनाचा टिळा लावल्याने आर्थिक समृद्धी येते. वृश्चिक या राशीच्या लोकांनी लाल सिंदूर टिळा लावणे शुभ मानले जाते, कारण वृश्चिक राशीचा अधिपती ग्रह मंगळ आहे. धनु धनु राशीचा शासक ग्रह गुरु आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी पिवळ्या चंदनाचा टिळा, हळदीचा टिळा लावावा. मकर मकर राशीच्या लोकांना भस्म किंवा काळ्या रंगाचा टिळा लावणे शुभ मानले जाते. शनी हा मकर राशीचा अधिपती ग्रह आहे. कुंभ हवनातील भस्माचा टिळा लावणे कुंभ राशीच्या लोकांसाठी शुभ मानले जाते. या राशीचा अधिपती ग्रह शनी आहे. मीन मीन राशीच्या लोकांनी दररोज पिवळ्या रंगाचा टिळा लावावा. या राशीचा शासक ग्रह गुरु आहे. पिवळा रंग गुरुला प्रिय आहे.